छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मुलींचे जन्मदराचे प्रमाण घटले असून प्रति एक हजार मुलांमागे आठशे एकोणनव्वद मुली असे प्रमाण झाले असून ही बाब नक्कीच चिंताजनक आहे. जिल्ह्यातील गर्भलिंग चाचण्या आणि त्यानंतर होणाऱ्या कन्या भ्रूण हत्येस आळा घालण्यासाठी गर्भलिंगनिदान चाचणी होत असल्याची गुप्त माहिती घ्यावी. अशी माहिती सिद्ध झाल्यास माहिती देणाऱ्यास पारितोषिक देण्यात येईल, असे आवाहन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केले.
महिलांचे सक्षमीकरण, महिलांशी निगडित विविध कायदे व योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेण्यात आली. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी रेश्मा चिमंद्रे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बाल विकास श्रीमती सुवर्णा जाधव, उपजिल्हाधिकारी संगीता राठोड, जिल्हा शल्य चिकित्सक doctor Dayanand Motipalve, A P I Aarti Jadhav आदींची उपस्थिती होती. जिल्ह्यातील लिंग गुणोत्तर प्रमाण वाढवण्यासाठी गर्भलिंग निदानात प्रतिबंध आणि स्त्री भ्रूण हत्या रोखण्यासाठी गर्भधारणापूर्व व प्रसूतिपूर्व कायदा एकोणीसशे चौऱ्याण्णव सुधारित कायदा दोन दोन हजार तीनची प्रभावी अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. त्यात फिरत्या वाहनांमध्ये गर्भलिंग निदान चाचण्या करणाऱ्या अनधिकृत व्यक्ती वावरत असल्याचे जिल्हा प्रशासनाच्या नि निदर्शनास आले आहे. जिल्ह्यात महिला सुरक्षितता राखण्याच्या दृष्टीने लगेचच सर्व शासकीय कार्यालयांमध्ये महिला सुरक्षितता सर्वेक्षण सुरू करण्याचे आदेशही जिल्हाधिकारी स्वामी यांनी दिले. जिल्ह्यात बालविवाह रोखणे, मुलींचा जन्मदर वाढवणे, महिलांचे सक्षमीकरण करणे, महिलांच्या योजना, त्यांचे अधिकार याबाबत जनजागृती करणे यासाठी सर्व विभागांनी ग्रामपातळीपर्यंत काम करावे, असे निर्देशही जिल्हा जिल्हाधिकारी स्वामी यांनी दिले. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.